मित्रांनो, सध्या आपण गव्हाच्या प्लॉटवर उभे आहोत. तुम्ही इकडे पाहू शकता असाल, इकडे गव्हाची पेरणी झाली आहे आणि गहू अशा पद्धतीनं निघला सुद्धा हे तुम्हाला दिसतच आहे. तर यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं काम असते ना, जे शेतकरी करतात ते म्हणजे तणनाशकाची फवारणी. पण शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपण नेमके कोणते तणनाशक वापरले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे काही आपल्या गव्हामध्ये तण निघलेले आहेत ना, त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं 100% नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. तर म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गहू पिकासाठी टॉपचे काही तणनाशकाबद्दल माहिती सांगतो, ज्याचा जर वापर आपण केला ना तर आपल्याला 100% म्हणजे चांगल्या पद्धतीनं आपल्याला गहू पिकामध्ये तणांचं नियंत्रण हे करता येणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता असाल शेतकरी मित्रांनो की गहू चांगल्या पद्धतीनं निघला आहे. काही काही पद्धतीनं गहूमध्ये आपल्याला एकदम छोट्या छोट्या प्रमाणात तण दिसत आहे. पण जर तुमच्या गहू पिकामध्ये जर तुम्हाला तण दिसत असेल ना, तर मी तुम्हाला 3 कॉम्बिनेशन सांगतो, त्यापैकी कोणतेही एक वापराल. ज्यामध्ये सगळ्यात जे पहिलं आहे ना ते म्हणजे UPL कंपनीच्या वेस्टा. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला चांगले टेक्निकल्स पाहायला मिळतात आणि याचा वापर आपल्याला करत असताना 160 ग्राम प्रति एकर या पद्धतीनं करायचा असतो. याचा वापर आपण 160 ग्राम प्रति एकर या पद्धतीनं जर केला ना तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं जे काही आपल्या गव्हामध्ये तण निघणार आहेत ना त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळते. नक्कीच आपलं समोरचं येणारं जे उत्पादन आहे ते सुद्धा चांगलं आपल्याला येऊ शकते, कारण त्यामध्ये एकही पद्धतीचा कचरा आपल्याला दिसत नाही. म्हणून तुम्ही नक्कीच वेस्टा या तणनाशकाचा वापर करू शकता. पण हे थोडंसं तुम्हाला महागात पडू शकते. या जागी मी तुम्हाला अल्टरनेट सुद्धा देतो, ज्यामध्ये तुम्हाला वापर करत असताना FMC कंपनीचा अल्ग्रिप नावाचा तणनाशक आहे, ज्याचा वापर आपण 8 ग्राम प्रतिपंप या पद्धतीनं करू शकतो किंवा तुम्ही 10 ग्राम प्रतिपंप सुद्धा करू शकता आणि तुम्ही तुमच्या जे काही क्षेत्र आहे त्यावर फवारणी करून घेऊ शकता. याचे सुद्धा रिझल्ट खूप चांगले आपल्या शेतकऱ्यांना पाहायला मिळतात. बरेचसे शेतकरी अल्ग्रिप या तणनाशकाचा सुद्धा वापर करत असतात, ज्यामध्ये आपल्याला मेटासल्फरॉन मिथाईल हा कंटेंट पाहायला मिळते. म्हणून तुम्ही याचा सुद्धा वापर नक्कीच गहू पिकामध्ये करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं तणांचं नियंत्रण हे करू शकता. तिसरं महत्त्वाचं म्हणजे बरेचसे शेतकरी 2,4-D हे तणनाशक वापरत होते, पण मी तुम्हाला रेकमेंड नाही करत 2,4-D. पण जर तुम्ही वापर करत असाल किंवा तुम्ही वापरला जर असेल तर तुम्ही 2,4-D या तणनाशकाची फवारणी 80 ml प्रतिपंप करून आपल्या गहू पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं तणांचं नियंत्रण हे करू शकता. तर तुम्हाला हे जे 3 सांगितले ना, यापैकी तुम्ही कोणतंही एक तणनाशक घेऊ शकता आणि गहू पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं तणांचं नियंत्रण हे करू शकता. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्याला फॉलो सुद्धा नक्कीच करू शकता, कारण या पेजवर तुम्हाला असे इन्फॉर्मेटिव्ह माहिती आणि पिकासंदर्भातले वेळोवेळी मार्गदर्शन प्रति व्हिडिओज येत असतात. म्हणून नक्कीच व्हिडिओला एक लाईक, पेजला सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.